सातारा, जिल्हा कोल्हापूर येथे पार पडलेल्या सतरा वर्षांखालील राज्यस्तरीय शालेय बास्केटबॉल स्पर्धेत अमरावतीचा बास्केटबॉल संघाने अप्रतिम खेळ कौशल्याची चमक दाखवत महाराष्ट्रात तृतीय क्रमांक पटकावलाय. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळात सराव करणारे आणि टायटन्स पब्लिक स्कूलमध्ये शिक्षण घेणारे हे खेळाडू सुरुवातीपासूनच दमदार खेळ करीत स्पर्धेत उतरले होते. त्यांनी प्रथम नागपूर विभागाला एकोणसाठ अठ्ठावन्न असा अटीतटीचा पराभव देत सर्वांचं लक्ष वेधलं, तर दुसऱ्या सामन्यात नाशिक विभागावर सदुसष्ट त्रेचाळीस अशी निर्णायक मात देत कांस्य पदकाची वाटचाल पक्की केली. या संपूर्ण यशाचं सर्वाधिक आकर्षण ठरला तो पारस विजय विटाळकर. त्याने प्रत्येक सामन्यात तब्बल तीस ते चाळीस गुणांनी कमाई करत संघाला विजय मिळवून देण्यात महत्वाची भूमिका निभावली. अमरावतीच्या बास्केटबॉल इतिहासात पारसची तिसऱ्यांदा राष्ट्रीय संघासाठी निवड झाली असून त्याच्या या कामगिरीचे शहरभरातून कौतुक होत आहे. त्याच्यासोबत नैतिक देशमुख, राज चोखंडे, वंश राठी, यश पळसपगार, हरतेज माथुरू, अर्चित खंडारे, सोहम धोटे, दीप जीना आणि अमितेश गुजर या सर्व खेळाडूंनी उल्लेखनीय समन्वय आणि लढाऊ वृत्ती दाखवून संघाची ताकद दुणावली. अमरावतीच्या या कर्तृत्ववान संघाच्या यशामागे एच व्ही पी एमचे प्रशिक्षक धनंजय विटाळकर आणि टायटन्स पब्लिक स्कूलचे प्रशिक्षक निलेश फुलंबरकर यांचे सखोल प्रशिक्षण व मार्गदर्शन प्रभावी ठरलं. या विजयाने आनंद व्यक्त करत हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे प्रधान पद्मश्री प्रभाकरराव वैद्य, टायटन्स पब्लिक स्कूलचे अध्यक्ष नितीन धांडे, प्राचार्य डॉक्टर अजय चौबे तसेच अमरावती बास्केटबॉल संघटनेचे पदाधिकारी माधुरी चेंडके, नितीन पोटे, मधुकर बुरणासे, धनंजय विटाळकर, अमित तिळके, शंतनू भालेराव, निलेश देशमुख, विशाल खोडसकर, दिनेश कटारे, निलेश फुलंबरकर आणि विजय विटाळकर यांनी संघाचं मनपूर्वक अभिनंदन केलं. तर पारसच्या राष्ट्रीय निवडीबद्दलही सर्वांनी विशेष शुभेच्छा दिल्या. अमरावतीच्या युवा खेळाडूंनी राज्य पातळीवर केलेली ही चमकदार कामगिरी आगामी राष्ट्रीय स्पर्धांसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास क्रीडा जगतातून व्यक्त केला जातोय. Bureau report, R C N news.